शिंदे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख कुंडलिक खांडे यांच्यावर पक्षानं शिस्तभंगाची कारवाई केलेली आहे. दोन दिवसापूर्वी कुंडलिक खांडे यांची एक एक तीन ऑडिओ क्लिप व्हायरल झाल्या होत्या आणि या तीन ऑडिओ क्लिपमध्ये बजरंग सोनवणे, जे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाचे सध्या विद्यमान खासदार आहेत, निवडून आलेले आहेत ते लोकसभेमध्ये, त्यांचा त्यांचं काम कसं केलं, त्यांना पैसे कसे पुरवले, पंकजा मुंडे यांना यांच्याशी पहिल्यांदा गद्दारी केली, धनंजय मुंडे यांची गाडी फोडण्याची भाषा केली, वाल्मिक कराड यांच्याविषयी अपशब्द वापरले, असं बरंचसं त्या ऑडिओ क्लिपमध्ये होतं. आणि त्यानंतर संतप्त झालेल्या कार्यकर्त्यांनी किंवा अज्ञात व्यक्तींनी कुंडलिक खांडे यांची यांचं प संपर्क कार्यालय फोडलं. त्या त्यानंतर त्याच दिवशी बीडमध्ये एक आणि परळीमध्ये एक असे दोन गुन्हे कुंडलिक खांडे यांच्यावरती दाखल झालेले आहेत. त्यानंतर कुंडलिक खांडे यांच्यावर पक्ष कारवाई करेल अशी म्हटली जात म्हटलं जात होतं, त्यांची हकालपट्टी होईल असं म्हटलं जात होतं. या दरम्यान शिवसेनेचे दुसरे जिल्हाप्रमुख अनिल जगताप यांची क्लिप त्यांची पण व्हायरल झाली, पण त्या क्लिपमध्ये अनिल जगताप यांनी आपण काम चांगलं केलेलं आहे आणि कुंडलिक खांडेची क्लिप जी आहे ती त्या क्लिपमध्ये जर संभाषण त्यांचंच असेल तर ते चुकीचं आहे, या बाबतीमध्ये आपण वरिष्ठांशी बोलणार आहोत असं त्यांनी त्यावेळी त्या क्लिपमध्ये सांगितलं होतं. एकंदरीतच पक्षानं भाजपच्या जिल्हाध्यक्ष राजेंद्र मस्के यांनी सुद्धा सांगितलं होतं की आपण हा विषय वरिष्ठांकडे सांगणार आहोत. त्यामुळं कुठेतरी भाजप आणि शिवसेना या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी ही बाब पक्षश्रेष्ठींच्या निदर्शनास आणून दिलेली आहे शिवसेनेच्या, आणि त्यानुसार शिवसेनेनं आज कुंडलिक खांडे यांची जिल्हा प्रमुख पदावरून हकालपट्टी केलेली आहे. त्यांच्या त्यांच्यावर ही कारवाई पक्षाने केलेली आहे. आणि दुसरी गोष्ट, कालच त्यांना जामखेडमधून अटक करण्यात आलेलं आहे. ते प्रकरण वेगळं होतं. दोन महिन्यापूर्वी ज्ञानेश्वर खांडे यांच्यावर झालेल्या हल्ल्याप्रकरणी त्यात तीनशे सातचा गुन्हा दाखल होता. दोन महिन्यानंतर त्यांना ही अटक करण्यात आलेली आहे. कुठेतरी या बाबतीत सुद्धा पोलीस प्रशासनाच्या भूमिकेवर संशय व्यक्त करण्यात येत आहे की दोन महिने दोन महिन्यानंतर ही कारवाई कशी, अटक करण्यात आलेली कारवाई कशी, असे प्रश्न सध्या उपस्थित करण्यात येत आहेत. कुंडलिक खांडे यांच्या अडचणीमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होताना दिसत आहे. त्यांना आज न्यायालयामध्ये हजर करण्यात आलेलं आहे. एकंदरीतच ते पूर्ण सगळीकडून त्यांच्या त्यांची आता कोंडी होण्याची शक्यता आहे. त्यांचे पाय आता खोलावर रुजण्याची शक्यता आहे खोलवर. एकंदरीतच त्यांना जी पंकजा मुंडे यांच्या विरोधामध्ये त्यांनी जे काम केलेलं आहे ते काम त्यांच्या अंगलट चांगलंच आलेलं आहे. दुसरी बाब, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाने सुद्धा प्रश्न उपस्थित केलेला आहे. त्यांनी कुंडलिक खांडे यांच्या यांची बाजू काही प्रमाणात होईना बाजू घेतलेली आहे की त्यांनी प्रश्न उपस्थित असा केलेला आहे की दोन महिन्यानंतर कुंडलिक खांडे यांची अटक कशी, अगोदर अटक का करता आली नाही, प्रचारात ते फिरत होते. मग हा मुद्दा या ठिकाणी असा पण उपस्थित होतो की कुंडलिक खांडे प्रचारात फिरत असताना राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाच्या नेत्यांना ते का दिसले नाही? त्यावेळी त्यांनीही प्रश्न हा उपस्थित केला नाही. त्यांनी अटक झाल्यावर आणि कुंडलिक खांडेंची क्लिप बाहेर आल्यानंतरच त्यांनी पण हा प्रश्न उपस्थित केलेला आहे. त्यामुळे त्यांच्याही भूमिकेबद्दल या ठिकाणी संशय व्यक्त केला जात आहे. पुन्हा वेगळ्या विषयावरती भेटू, तोपर्यंत नमस्कार.